नमस्कार मंडळी, चला तर आज मेथीचे पराठ्यांची रेसिपी बघूयात. त्यासाठी मी इथं एक मेथीची पेंडी धुवून कट करून घेतलेली आहे. ते घ्यायचे आणि त्यामध्ये 2 चमचे जिरे, 1 चमचा हळद, त्यानंतर 1 चमचा मीठ टाकून घेतलं. आणि जर तिखट हवं असेल तुम्हाला तर तुम्ही मिरची ॲड करू शकता. त्यामध्ये मी 1 चमचा बारीक मिरची करून ॲड केलेली आहे आणि 2 चमचे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. ते आता आपल्याला सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपलं नॉर्मली आपण गव्हाची पीठ कसं मळतो चपातीसाठी तर सेम तसं मळून घ्यायचं आहे. हे बघा, हे पीठ तयार आहे. त्यानंतर आपण सेम चपाती लाटतो तसंच हे लाटायचं आहे. अगदी सोपं आहे लाटायला, अजिबात वेळ लागत नाही आहे. आणि मेथीच्या भाजीमध्ये व्हिटॅमिन ए आणि फोलिक ॲसिड भरपूर प्रमाणात असतं, त्यामुळे हेल्थसाठी खूप छान असतं ते. आणि तुम्हाला माहिती आहे का, ह्या पराठ्यांसाठी तेलसुद्धा खूप कमी प्रमाणामध्ये लागतं आपल्याला, अजिबात जास्त तेल लागत नाही आणि इतके छान पराठे होतात, खूप छान होतात. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा. आणि त्याच्यामध्ये ना खूप जास्त प्रमाणामध्ये रायबोफ्लेविन, व्हिटॅमिन सी वगैरे असतं. तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि कमेंटमध्ये सांगा की कशी झाले. इतके छान पराठे होतात. तुम्ही हे सॉससोबत खाऊ शकता किंवा दहीसोबत खाऊ शकता. Thank you so much for watching video.